उबाठा गटाचे पनवेल तालुका अध्यक्ष रघुनाथशेठ पाटील यांनी अनेक पदाधिकाऱ्यांसह काल रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करत त्यांच्यासह विभागातील असंख्य पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. गेली अनेक वर्ष शिवसेनेमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता ते तालुका अध्यक्ष असा प्रवास केला होता. उबाठा गटात आपल्याला न्याय मिळू शकला नाही, त्यामुळे आता वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचे रघुनाथ पाटील यांनी यावेळी सांगितले. दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणे उबाठा यांनी केव्हा सोडून दिले असून कार्यकर्त्याला येणाऱ्या अडीअडचणींशी त्यांना काहीही देणे घेणे नाही, फक्त मी आणि माझे कुटुंबीय एवढा संकुचित विचार ते करतात. त्यांच्या याच विचारामुळे पक्षाचे अतोनात नुकसान झाले असून अनेक लोक पक्ष सोडून गेले आणि असंख्य पदाधिकारी पक्ष सोडून जात असले तरीही एका माणसाला त्याचा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे तालुका अध्यक्ष रघुनाथशेठ पाटील यांचे पक्षात स्वागत करत यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, रायगडचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.